नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं टेस्ट सूत्रामध्ये. एखाद्या वेळेस आपल्याकडे vegetarian पाहुणे येतात, आपल्याला प्रश्न पडतो की यांच्यासाठी काय पाहुणचार करावा. त्यासाठी मी तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजेच चमचमीत अशी मोदकांची आमटी. चला तर बघूया मोदकांच्या आमटीसाठी लागणारं साहित्य. आमटीसाठी लागणारं साहित्य: भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, चटणी, मसाला आणि हळद. आता मोदका मोदकांसाठी लागणारं साहित्य: दोन वाट्या डाळीचं पीठ, भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, चटणी, मसाला, हळद, खसखस आणि मीठ. सगळ्यात आधी आपण मोदकांच्या पारीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. बेसन पीठ, थोडी चटणी, हळद, मीठ, थोडासा हिंग, थोडं दोन पळ्या तेल. पारीचं पीठ मळून घेऊया. आता मळताना मी थोडी कोथिंबीर पण टाकली त्याच्यात आणि तेल लावून चांगलं मिक्स करून घेतलं. मोदकांच्या सारणसाठी लागणारा मसाला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मोदकमध्ये भ भरायचं सारण आपण मिक्सरमध्ये थोडं जाडसर बारीक करून घेतलेलं आहे. आता मी ते मोदक मोदकमध्ये भरल्यानंतर कच्चं कच्चं लागू नये म्हणून थोडं परतून घेते तेलात. कांदा खोबरं बारीक केलेलं आणि चटणी आपल्या चवीनुसार, थोडा मसाला, हळद आणि खसखस, मीठ, हे सगळं टाकून आपण मिक्स करून घेऊया चांगलं.
मोदकमध्ये जेव्हा आपण मसाला भरतो तो असा कच्चा नाही लागायला पाहिजे, म्हणून हे असं परतून घ्यायचं. मोदक मोदकामध्ये भरायचं सारण रेडी झालेलं आहे. आता त्याच्यात मी कोथिंबीर टाकते आणि मोदक बनवून घेते. पण किसून घ्यायचं, त्यात थोडं खोबरं पण किसून घेतलं मी, चव छान लागते. आता मी मोदक बनवण्यासाठी पाळी लाटून घेते. त्याच्यात सारण भरून मोदक बनवून घेऊ घेते. असे सगळे मोदक आता बनवून घेते मी. सगळे मोदक मी लाटून तयार करून घेतलेले आहेत. आता आपण आमटी करायला घेऊया. आता आपण आमटी करायला घेऊया. आमटीसाठी मसाले काढलेले होते ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले. आमटी करताना आधी तेल घातलं, थोडं डाळीचं पीठ घातलं घट्टपणा भाजीला घट्टपणा येण्यासाठी. कधी कधी मी बाजरीचं सुद्धा पीठ घालते. आज मी डाळीचं पीठ घातलेलं आहे. पीठ लालसर झाल्यानंतर मसाला टाकते मी आता बारीक केलेला. मस्त असा तेल सुटेपर्यंत मसाला तयार करून घेतला मी. आता मसाल्यामध्ये मसाला झालेला आहे तयार. त्याच्यात आता मी गरम केलेलं पाणी टाकते आमटीसाठी. आपल्याला जेवढी आमटी पाहिजे असेल तेवढं पाणी टाकायचं आहे. आपली आमटी आता तयार झालेली आहे, उकळते. त्याच्यात आता मी मीठ घालते चवीनुसार, हळद आणि कोथिंबीर. उकळतानाच बनवलेले मोदक आपण टाकणार आहोत त्याच्यात.
मोदक टाकल्यानंतर दहा मिनटं उकळू दिलं आहे मी आणि झणझणीत आणि चवदार अशी आपली मोदकांची आमटी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली मोदकांची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब पण करा.